शुभ सकाळ सर्वांना, गुड मॉर्निंग. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवार म्हटल्यावर स्वामींची पूजा, देवपूजा, उंबरठ्यावरचं हळदीचं लेपन, तुळशी मातेची पूजा हे सगळं आलंच. तर हे ना मी देवांची पूजा करतानाच मला असं सुचलं हातात घेऊन स्वामींचा एक फोटो कॅप्चर करावा आणि मी कम्युनिटीला तशी पोस्टही टाकली आहे आणि बघा खरंच खूप छान फोटो आला आणि यांनी काढलासुद्धा. तर खूप भारी वाटलं आणि मी पहिल्यांदाच असा हातात स्वामींचा फोटो घेऊन काढला. आणि हा जो व्हिडिओ आहे ना तुम्ही कंटिन्यू बघा, यामध्ये 2-3 दिवसाचे व्लॉग जे छान छान पॉईंट आहेत ते मी छानपैकी तुमच्यासोबत शेअर केलेत. सो आजचा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. बघा माझी आहे ना छान अशी देवपूजा झाली आहे, जे की मला देवपूजा करायला आहे ना खूप आवडतं आणि मला जास्तीत जास्त वेळ लागतो, म्हणून आहे ना मी देवपूजा करताना कधी पण आहे ना असं निवांत वेळ म्हणजे सकाळचे जरी असलं तर कामं सगळे आवरून करते किंवा काम काही नसतील आजूबाजूला असं मी वातावरण बनवते आणि तशी मी देवपूजा करते, कारण की मला खूप वेळ लागतो याच्यासाठी. आता आहे ना दरवाजा मी स्वच्छ गोमूत्राने पुसून घेतला आणि छान असं दरवाजावरती स्वस्तिक काढलं आणि उंबरठाही गोमूत्राने पुसून घेतला. तुळशीपुढे गोमूत्राचं हळदीचं पाणी टाकलं, दारात अंगणातही टाकलं आणि तशी रांगोळी, देवपूजा आणि तुळशीसमोरही मी हळदीचं लेपन करत असते. कंटिन्यू असं करत नाही पण अधनमधनं करते. तर आहे ना वेदिका उठली होती झोपेतून आणि तिला आहे ना एरोप्लेनसोबत खेळत होती, बोलत होती मला बस, आणि गोल्या तिच्या मागं पुढे करत होता. देवपूजानंतर मी घरात आले, घरातही देवांना नमस्कार केला, त्यानंतर चहा वगैरे बनवला आणि यांना दिला. आणि माझी बाकीचे कामं आवरूस तर हे सगळं आंघोळ्या वगैरे करून हे बसले होते, यांना चहा दिला. आणि आता दुसरा दिवस येतोय म्हणजे शुक्रवार, तर हॉस्पिटलला जाण्यासाठी मी बॅग पॅक केली आहे. तर बॅग पॅक करण्याचं कारण तर तुम्हाला माहिती आहे माझं ऑपरेशन आहे, तर आहे ना त्याच्यासाठी गेलेलो. पण तिथे गेल्याच्या नंतर मला असं कसं तरी फील व्हायलं, म्हणजे जावंच असं मन व्हायना, कारण की मी गोल्याला घेऊन गेलते आणि उशीरही झालता तसा. पण मॅडम तिथल्या खरंच खूप चांगल्या, छान सर्व्हिस दिली त्यांनी सिव्हिलमध्ये असताना सुद्धा सातारच्या, तर त्यांनी खूप छान समजून सांगितलं. आता मी बोलले 2 ऑपरेशन एकत्र करायचे, एकतर गाठीचं आसन तसं करायचंच आहे, ती गाठ काढायची आहे, नाहीतर ती काही दिवसात वाढेल. आता काहींना उद्भवते काहींना नाही उद्भवत, ती गाठ तर जी आहे ती सिझेरियनच्या टाक्याची आहे असं त्यांनी सांगितलेलं. आता सगळ्यांनाच होईल असं नाही, तर ताईंनो जे कोणी व्हिडिओ बघत असाल सिझर झालेलं मला होईल का असं प्लीज विचार करू नका, कारण की आपण नेहमी पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे.
हो, कशावरून घेतलंय?
मिशो मिशो.
मिशो.
कितीला असेल?
कितीला?
कितीला?
10 रुपयाला.
हा, 10 रुपये पप्पा.
<laughs> 5 रुपयाला.
55 रुपये.
55. वाव, त्यांना बाहेर दाखव की त्या बाहेर बघतात वाट काय आहे नक्की.
किती भारी बघ.
<laughs>
काय बसते ती तनू आणि मागच्या चौकात येते ती ननू.
अरे तनू ननू बघा तुमच्या मम्मीने किती छान गिफ्ट घेतले तुम्हाला.
काय का?
तर हे तिने जे मागवलं आहे मिशोवरून, सारखं काही ना काही मागवत असते. आता तुम्ही स्क्रीनही बघितली, ती मोबाईल ठेवायचं तेही तिने मागवले. सारखं तिचं थोडं थोडं लहान लेकरांसारखं घरात डेकोरेटिव्ह वस्तू ज्या की एकदम 100-150च्या आत अशा बसतील अशा वस्तू ती मागवत असती. 200च्या आत जास्तीत जास्त, पैसाही जास्त खर्च करायला नको आणि घरपोच सेवा तिला खूप आवडला. आणि ती बोलली ह्या माझ्या तनू आणि ननू आहेत. आणि बघा तनू ननूचे पप्पा दोघांनी मम्मी पप्पांनी मिळून कसं छान आणि पूर्ण उत्साहाने त्यांनी हे छानपैकी चिटकवलं आणि भारी वाटलं. त्यानंतर ते ना बासुंदी आणि आईस्क्रीम वगैरे आणायला गेले. ते झालं, खाऊन पिऊन सगळं झालं. त्यानंतर परत वेदिकाचे पप्पा ते आले, तिकडे गेले ते वेदिकाचे पप्पा त्यांच्या मम्मी पप्पाकडे. तर त्यांनी पण येताना परत आईस्क्रीम वगैरे घेऊन आले आणि गोल्यावर पण उठलेला होता. बघा कसा कुल्फी खातोय, एकदम कृष्ण कन्हैया लाल वाटतोय.
परसे भीगे चुनर वाले रंग पर, भीगे चुनर वाले रंग परसे, रंग परसे, भीगे चुनर वाले रंग परसे.
त्यानंतर तनूने छान असा बाहेर डान्स केला. आता मी तिला म्हटलं आपल्या दोघे मायलेकीची फोटोज नाही आहेत, तर चला आपण फोटो काढू.
पत्रा, पत्रा लागतोय 50,000चा बरं का.
आणि त्यानंतर आमच्या घराचा प्लॅनिंग तयार झाला, कारण की आता गावाकडे घर बांधायला पाहिजे, गेलं तर राहायला घर नाही अशी आमची अवस्था.
त्याला बोलव, त्याला बोलव, तो कमिशन खायला बरं का, 50,000.
इथं आहे तर इथं सुद्धा भाड्याचं आहे. तर आहे ना कुठे जरी गेलं एक ना एक दिवस आपल्याला गावी जायचंच आहे.
जोक करू नको.
तर त्यामुळे इथे
<laughs>
मध्ये आम्हाला
भाऊजी आहेत ना बजेट काढत होते की किती पैसे लागतील, अंदाज किती, लोखंड किती, पत्रा किती किंवा सिमेंट वीट वगैरे किती लागेल असा खर्च काढत होते.
खडी आणि वाळू, खडी वाळू
आणि एवढं काय मोठं नाही आहे आमचं बजेट,
ते कशात तरी हजार आहे.
आणि ते डबर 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 नाही एवढे नाही.
लईत लई एक 2 रूमा, एक हॉल, एक kitchen, toilet bathroom separate separate असं आमचं बजेट आहे.
डबर किती? 15,000ची येते. खडी 15,000ची, 30,000, वाळू 15,000ची, 45, 50, हे 60,000 धरून चालायचे.
म्हणजे जास्तीचं असं नाही. गावाकडे आमच्या काही एवढं म्हणजे जरी बांधून ठेवलं तर भाड्याने देईल, आम्ही जरी राहायला नसलो असं सुद्धा काही नाही आहे, कारण की तिथे कुलूपच लावून राहणार आहे याच्यासाठी.
झाले का? आणि काय ते फरशी,
तर हा बघा इकडच्या पेजवर जे आहे तर त्यांनी तो घराचा नकाशा दाखवला आहे काढून आणि इकडे जे आहे ते बजेट काढत होते.
फरशी 50,000,
आणि म्हटलं चला आता फायनली कमीत
खिडक्या
खिडकी
कमी स्वप्नातलं घर स्वप्नात
10,000.
आणि दरवाजे
बघत होतो तर कमीत कमी नकाशाद्वारे तरी समोर दिसतंय आणि
25
किती लागते?
येत्या काही वर्षात किंवा काही महिन्यात घरसुद्धा
नाही,
दरवाजाच बसवायचा 10
तयार होईल
दरवाजे
हजाराचा.
असं तर स्वप्न आहे.
दोन तीन दरवाजे येणार आणि पाच दरवाजे येणार.
कारण की हक्काचं घर असणं आणि भाड्याच्या घरात असणं खरंच खूप जमीन आसमानचा फरक आहे.
तीन मेन येणार, एक मेन येणार.
जरी राहायला नसलं तर कमीत कमी आहे
एक मेन दोन
50,000 रुपये.
म्हणायला तरी आहे. इकडनं जर का समजा
एवढं सगळं 50,000.
बांधणारा 50,000त नसतो करीत.
काही कामाने आम्हाला इकडं गावी जावं लागलं तर जायला घर,
50-60 हजार पाहिजे आम्ही.
लाखभर रुपये घेईन.
राहायला घर नाही आहे, पण पत्र्याचं शेड वगैरे
नाही घेत 50,000 बंद
एवढं
आहे आणि
पत्र
दोन रूमा,
सगळं परिणाम
ते सुद्धा असं छोटंसं आहे.
एक हॉल, एक किचन आणि टॉयलेट बाथरूम.
पूर्ण फॅमिली आमची ॲडजस्ट होईल असं नाही. तर म्हटलं आता छान असं घर बांधायचं.
आणि काय माहिती आहे का, काय म्हणते त्याला ते, हो मजुरी आणि ते काय म्हणते त्याला, हो light fitting, light light.
खर्चच आहेत लाईट.
तुम्हीच आहेत लाईट फिटिंग.
पण मटेरियल तर काय काय आम्ही तयार करतो का, त्याला 20,000 रुपये पाहिजे.
एवढा खर्च येतोय घर बांधायला. एवढ्या खर्चामध्ये 4 रूम निघतात मला माहिती आहे. 10,000 10,000 इट येते ह्याच्यात, 200-250 पोते सिमेंट येतंय, पत्रा 50,000चा लागतोय, ते अंगल बिंगल पत्रा 1,500 रुपयाला येते. 7 7 7 14 पत्रे घ्यायला लागते, 15 धरले. अंगल बिंगल 50,000 होतोय, वाळू खडी डबर 60,000त होतोय, फरशी 50,000 पाहिजे, खिडकी दरवाजे 30,000 पाहिजे, मजुरी 50,000 पाहिजे, आणि 20,000 काय झाले लाईट ना, लाईट म्हणजे किती झाले टोटल पैसे बघा.
स्वामींचा आशीर्वाद आणि मोदी सरकारची योजना जे काही आहे ते काही योजनेमध्ये लाखाभरात लाखभरात काही होत नाही.
किती झाले बघा पैसे. 7 7 7 2 14,
1.5 लाख येतात तर हातात येईपर्यंत 1 लाखभर रुपये येतील जास्तीत जास्त. कारण की मधले जे असतात त्यांनाच वाटत बसायला लागतं, असं काही होतं.
7 7 14, 14 5 19 ना, 19 आणि 6 25 आणि 5 30, 30 आणि 3
आणि मग त्यानंतर करतील काहीतरी पैशाचे ॲडजस्ट, दोघं भाऊ भाऊ मिळून पैशाचे ॲडजस्टमेंट करतील.
33,
काही का असेना, पण घर होणं खूप गरजेचं आहे.
30, 30 आणि 5 38 आणि
38,
कारण की आता मुलं मोठी होत आहेत, लहान
2 4
40.
आहेत तोवरच घर होईल.
लाख रुपये.
एकदम मोठी झाली की शिक्षणाचा खर्च, त्यांचा खर्च असा वाढत जातो आणि मग काही जे घर आहे ते घर
4 लाख रुपयाला तुम्हाला घर होणार नाही झालं साडेचार लाख.
होय का? तसं असलं तर तुम्ही दोन, ह्यांनी दोन काढायचे.
फक्त स्वप्नच बघायला राहील. असं तर म्हणजे घरात सगळ्यांचाच असा विचार चालला आहे.
हा,
स्वामींच्या आशीर्वादाने, आमची
दोन दोन काढायचं
माझ्याकडे मीच आहे.
कुलदेवी माता यांच्या आशीर्वादाने,
काय गरज आहे? माझ्याला
मला पाहिजे
यल्लामाई देवी, सगळे देवतांच्या आशीर्वादाने
काढले 1.5 लाख रुपये तर त्यांच्याच भेटते टरबुजाचे.
एवढे नाही भेटत.
लवकरात लवकर माझं घर, हक्काचं घर, स्वप्नातलं घर पूर्ण होईल.
1.5 लाख जरी असले तरी पण त्यातलं
1,20,000 भेटते, अजून 26,000 रुपये मजुरी
आणि ते घर फक्त माझंच नाही तर मी ज्यांना मानते, जसं की स्वामी
नकाशा कसा दाखवलाय बघा की त्यांनी.
12,000
दाखव.
आहेत, माझे कुलदैवत आहेत, या सगळ्यांचा
पत्र्याला भेटते.
नका नका माझा इंजिनियर झाला बघितलं का?
स्वीकार मला घरात करायचा आणि छान पद्धतीने करायचा आहे.
बिझनेस बघितला असेल.
इंजिनियर, इंजिनियर सारखा नकाशा.
अशी तर मी म्हणजे मनात तर स्वप्न बघते.
अरे काय झालं नका 3 तला हा असा नकाशा आहे आपला, असा नकाशा आहे.
आणि मला त्या दिवशी जे स्वप्न पडलं स्वामींचं होतं, अक्षरशः अंगावर काटा येत होता. कारण की मी इथे दवाखान्यातून घरी आले ना, त्याचं बघा बहीण असावी,
इथं अशी संडा, इथं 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 संडास आणि ते बाथरूम घ्यायचे इथं.
टॉयलेट बाथरूम म्हणावं.
सख्खी बहीण, आम्ही सख्ख्या जावा आहोत म्हणून लगेच तिच्या घरी मी जाते.
संडास म्हणायचं
वेगळे वेगळे दरवाजे.
आता ती मला थोडंसं जरी काय झालं की लगेच ती तिला लगेच म्हणजे त्रास होतो, लगेच असं कर
कशाला हा ह्याला वेगळे वेगळे दरवाजे अशी. आणि इथं
दादूची रूम,
हा इथं माझी मोठी बेडरूम, मोठी 10 बाय 10ची बेडरूम, 10 बाय 10 इथे येणार.
तसं कर ती मला सांगत असते. तिच्या जागेवर जर का दुसरी कोणी जाव असती, म्हणजे बाहेरची असती कोणीतरी, तर तिला नसती एवढी काळजी वाटली.
संतोषची.
इथे येणार, इथे येणार 10 बाय 10.
यामुळे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा आहोत म्हणून म्हणजे आम्ही एकमेकींच्या जवळ कमीत कमी कशाच्या का निमित्ताने होईना आम्ही भेटतो तरी, याचाच आनंद जास्त आहे.
आणि 10 बाय 10ची बेडरूम झाली. तसंच अशी भीत वाढ येणार पुढं. इथं किचन 10 बाय 10चं किचन नाही झालं
कारण की कसं होतं, आजकाल कोणी कोणाला विचारत सुद्धा नाही,
बस की.
हॉल मोठा पाहिजे ना.
परंतु जिथं रक्ताचं नातं असतं ना तिथं सगळं काही म्हणजे छान
आणि मग ह्याला मग हॉल मोठा पाहिजे तर हे किचन बारीक करायला लागेल.
नाही नाही नाही, किचन पण मोठं पाहिजेच आहे ना गं.
समाधान असतं. आणि तिला मी आहे ना स्वामींचा फोटो दिलाय, तर ती मला बोलली, मी आहे ना स्वामींचा
उलट किचन मोठं पाहिजे.
मग की हे हे मोठं पाहिजे तर मग मग इकडं रुंदी वाढायला लागेल.
फोटो घरात लावल्यापासून मला आहे ना खूप भारी वाटतंय आणि म्हणजे सांगू शकत नाही.
हे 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 10 10 20, हे 20 फूट घेऊन जमणार नाही.
कारण की मी आहे ना सारखं भ्यायची म्हणली, घाबरत होते आणि कसं तरी वाटायचं म्हणली, म्हणजे असं घरात शांतता वाटत नव्हती.
हे जसं मग इथं 25 फूटच येणार आहे मागणं. आता हे 5 फूट बाथरूम संडास पाहिजे इथं. मग हे 25 बाय 25चा प्लॅन पाहिजे तर येणार.
पण स्वामींचा घरात फोटो लावल्यापासून
पण
किती गुंठा जागा जाते त्यात?
छान वाटते. आणि जेव्हा मी अक्कलकोटला गेलते ना तेव्हा मी स्वामींचे फोटो दोन आणले होते, एक तिला आणि एक मला.
हां, 25 बाय 25 एक गुंठ्याच्या आतच जाते ना. 25 असं 25 असं पाहिजे तेव्हा ते 12 फुटाचे
आणि मी मूर्ती आणली होती ती मलाच आणली होती. तर आहे ना फोटो माझ्याकडे आधीचा पण होता, पण तो जरा खराब झाला होता म्हणून आहे ना मी दुसरा घेतला होता.
7 7 मागण 7 पुढं पत्रे बसले.
तिला एक मला एक सेम सेम घेतले होते.
7 चौक 8 20, 8.
आणि ती सांगत होती मला की खरंच खूप भारी आहे म्हणून.
तर बघा मैत्रिणींनो, कोण कोण आपल्या भावाची कपडे घालतं मला नक्की सांगा बरं का.
आमच्या घरात तर आहे ना दररोज हे वेदिका गोल्याने कुठले कपडे घालायला घेतले, ह्याचे कपडे लगेच ही घालून बसती. का ग घालते तू त्याचे कपडे?
तिथं किशा आहे.
हां
हा किशा.
हां, किस्सा आहे म्हणून घालती वय. अजून कशामुळे घालती?
अजून का हिची बी किशा आहे.
हां.
हा.
तर हे आमचं रोजचं चाललेलं असतं. गोल्याचे कपडे आवडले की लगेच घालते. तर आहे ना शेगडीचा सारखा प्रॉब्लेम. आम्ही घरी आलो बघा आणि दवाखान्यात गेलो नाही, तिच्यापाशी एक मुक्काम केला, दुसऱ्या दिवशी आम्ही इकडे घरी आलो. तर आहे ना शेगडी खराब झाली आहे म्हणून आहे ना आता यांनी काय केलं, शेगडी सगळी काढली आणि दुरुस्त होती का बघितली, पण नाही जमलं. मग आहे ना, कारण की याच्या अगोदरसुद्धा 2-4 वेळेस रिपेअरिंग केली ती, काही दिवस चालली, महिना 2 महिने 6 महिने वर्ष झालं असंच गेलं. आता नवीन शेगडी आणायला गेलेत, बघूयात.